फक्त मग 8-12, हा 8-12 सगळं घेऊन जायचं. हां, प्रिंट म्हटलं तर मग 80 रुपये डिजिटल 8-12 प्रिंटचं.
आता त्यांना बोलू बाहेर. चला ग. शेवाला बोलू.
मी संगीता वाल्मिक सांगळे, राहणार सत्तेगाव, तालुका येवला, जिल्हा NASHIK. यावर्षी उन्हाळा कांद्याची लागवड चालू केली आहे, पण रोपांना पावसाचा जास्त फटका बसल्यामुळे रोपं खराब झाली आहे. तरी पण काय एकर 2 एकर लागतील तेवढी लागवड चालू आहे. त्यात मजुराचा पण खूप भयंकर प्रश्न आहे. त्यात भेटतील तसे मजूर आणि कांदे लागवड चालू केलेली आहे. त्यात खतांचे वाढलेले भाव आणि सरकारकडून कांद्याला न भेटणारा बाजारभाव यामुळे शेतकऱ्याची अवस्था अतिशय बिकट आहे. मागच्या वर्षी कांदा चांगला पिकवूनही बी शेवटपर्यंत कांद्याला मार्केट भेटले नाही. 600, 700, 800, जास्तीत जास्त 1000, 1200पर्यंत मार्केट राहिले, तरी पण शेतकऱ्याचा उत्पन्न खर्च हा अजिबात निघालेला नाही. पारंपरिक शेती उद्योग असल्यामुळे शेती बंदही करता येत नाही. त्यामुळे ह्या वर्षी उन्हाळ कांद्याची लागवड चालू केलेली आहे. आणि विकत रोपं घ्यायचं म्हटलं तर रोपांना खूप भाव आहे. खतांचा भाव, लेबरचा भाव, 12,000 रुपये एकर कांदे लागवड, 12,000 रुपये एकर कांदे काढणी, त्यात वेगळी निंदणी, पाणी भरणार, मजुरी खूप लागत आहे.
ओके.